तर नमस्कार मंडळी, मी आहे जयेश, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आमच्या अजून एक ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, हे आम्ही सगळी बाकी पोरांना ठरवले की आपण काय छोटासा किल्ला, म्हणजे छोटा नसणार, मोठाच असणार आपल्या लेवल बनता. तर ह्या करा व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब, आणि हे तर आहे पूर्ण व्हिडिओ सगळे. आणि मी नसून ए, आम्ही टोटल बघा एक कॅमेरामॅन, एक दोन तीन चार, अजून दोघं जण याची ते. तर व्हिडिओला करा लाईक आणि सबस्क्राईब. तर चला भेटू आपण सरळ व्हिडिओला. आता निघाले आम्ही माती आणायला. तर कॅमेरामॅन चला भेटू आपण सरळ पुढे बंद कर. तर मित्रांनो निघालोय सगळी, आता सगळी बाहेर निघाली ती. आता निघालो आम्ही खालतं, खाली रानात जायचं आणि आणायचं. आणि सर्वांचं धन्यवाद की आमचं किती झाली सबस्क्राईबर सगळ्यांना सांगा, फिफ्टी वन. त्याबद्दल सगळ्यांचं शुभ धन्यवाद. ही पहिली झाली कॅमेऱ्याच्या मागं, कॅमेऱ्याच्या पुढं, त्या पुढे येतील तर म्हणजे आमचं सबस्क्राईब कुठल्या कुठल्या व्हिडिओ. चला बघू चला. आणि तुम्हाला एक विषय सांगू काय, ही सगळी पोरं आहे आणि कॅमेरामॅन आमचं ती आहे, ती आहे cameraman.
Cameraman नाही, woman.
Sorry human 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 my mistake. English जरा आपलं इंग्लिश कसं आहे माहिती आहे मित्रांनो. मग सर आपल्याला मित्रांनो सरळ भेटू आपल्या जागा. रेडी झालेलं आहे, म्हणजे आम्ही निघालोय. तर हे सांगतील भाऊ काय करायचं, कसं करायचं, आधी खोदायचं आणि मग त्याला आम्ही सांगेल तुम्हाला.
आणि नाही
आणि ज्याला त्याला चिक काळी माती, आता ही काळी माती दोन मिनिटं, ही समजा काळी माती, ही कशी आहे सुकी माती, तुम्ही बघा सुकी माती, ह्याला चिकन माती कशी करणार ही आम्ही ह्या व्हिडिओमध्ये बी सांगणार. तर ज्याला ज्याला गणपती म्हणजे गणपती बनवते ते मटकी बनवते त्यांच्यासाठी खास हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओला ह्या करा लाईक आणि सबस्क्राईब, आणि आपण करूया ह्या व्हिडिओला चालू. आता आम्ही बघा माती माती करूया माती. चला कॅमेरामॅन पुढे करा जरा. ए, चला खोदा चालू करा, चालू करा खोदा. होतंय.
अरे आधी त्यातलं हे तरी काढतान.
मी का करायला लागले, मी का करायला लागले, ह्यांना कशाला घेतले भाडं, भाड्याला नाही
हा, अरे तू पण खोद ना जरा,
जरा खोदा रे. हा नाही साईडले तुम्हाला सांग का, फुकाटवर घेतली ती, मग तुम्हाला आवडत असेल ना.
तू पण जरा कर, मोठा आहेस तू, लक्षात ठेव.
ए चला खोदा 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 लवकर लवकर. अरे हात घालू नको मध्ये, हात घालू जरा दोन मिनिट थांब, दमाने घे. ए हात घालू नका.
अरे तण काढ ना तिथलं, तण काढ.
आणि कधी माती आहे ना अशी घ्यायची, माती बघू शकता अशी घ्यायची माती.
पोट्यात भरायच्या का पोट्याच्या वर? ए, पोट्यात भरायच्या का पोटाच्या वर?
पोत्या जरा पोत्याच्या वर बोलू नको, आग घे बघा
अरे तेवढं बघ.
जरा इकडे तिकडे. आज तुम्हाला घेतलं कशाला खोदा. ए लवकर गाडी इकडे गेला आणि खोदायला चालू कर.
माझ्याकडे खोदायलाच काय नाही.
अरे तू
मी काय जमलं,
लाव ना त्यांना काम काहीतरी.
चला भरा आणि खोदा.
ए, मी खोदणार नाही.
तर आपण आता सरळ माती खोदून भेटूया. आणि ह्या मातीचं काय करणार ते तुम्हाला कळेल. माती तुम्हाला घ्यायची कुठली तुम्हाला सांगितले, आता तुम्हाला कसली कुठल्या रानातली घ्यायची हे बी सांगितले, कळालं. तर माती तर मातीला आहे ना असं चिकवाटपणा असायला पाहिजे.
ए, ए, दादा.
बघा चिकटते का आता
बघू.
ए बाय, ती तुझ्यापेक्षा मोठा आहे.
जरा जरा, हे बघू शकता कॅमेरामॅनला दिले बघा, हे आमचं दिलेलं.
दे त्याला.
कॅमेरामॅन नाही, वुमन वुमन वुमन.
सॉरी हुमन रे बाय, हुमन, हा हुमन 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 हुमन.
हा मस्त आहे.
आणि तुम्हाला कॅमेरामॅनचा फेस रिव्हील पाहिजे असला तर सगळ्यांनी वन के सबस्क्राईब करा.
अरे जय दादा खोदल तरी.
आणि आपण करणार आहे किती स्ट्रीम, कितीला आपण काय काय करणार माहिती आहे, दोन दिवसाची लाईव्ह स्ट्रीम करणार आहे आणि ती बी एका रूममध्ये एका ह्याच्यातली. आता तुम्ही जरा समजून घ्या, तेवढे दोन तीन मिनिटं बाहेर जायचं आणि बाहेर आत यायचं. समजलं तुम्हाला कशासाठी कॅमे कॅमेरा हुमन आम्हाला मारायला लागली ती, तुम्ही समजून घ्या.
हा हा.
आणि जे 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 व्हिडिओला लाईक करते, ज्यांना ज्यांना व्हिडिओ आवडतो त्यांनी कृपया करून लाईक करा. आणि चला आपण भेटू आणि काही नाही. एक
कसं वाटतंय?
अरे दाखव काय केलास?
छान जयश्री, छान मस्त.
ए नावं सांगा रे भावांनो एक एकाचे,
हा बघा.
स्वराज
थांबांची नावं सांगू दे.
हा
हा चालू
स्वराज देवांग अमृत
अमृतचा फेस फेस तरी दाखव जरा तुझा.
या सगळेजण करा या.
अमृत
या. आणि ही माझी बहीण आरू, आराध्या सॉरी.
भरा
म्हणजे तिचीच एकटी नाही,
हा याची.
नाही तर माणसाला तिचीच एकटी.
हां
दे इकडं.
आम्ही खोदा मी भरा.
अर्धी नाही झाला तर खोटं
जरा वाक तू पण, जरा वाक. हा हा.
एका एका खुरप्यासाठी सगळी धडपडायला लागली ते, सगळी उचलायला नाही लागत खोदायला साठी. आम्ही दोघं उचलते बघा.
हम्म.
ह्या का असली आमच्या टीम मध्ये पडली ती. दाखव रे एकदा फेस कॅमेरा वुमन.
देव देव ए देव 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 देव.
हे बघा लको लपाला बघा.
<laughs> बघा कसं करतोय
लाजला रे लाजला, कोण पटत नाही बाबा.
<laughs> पटून.
अरे नाही काकी नाही,
काकीच आहे त्या.
नाही.
काकी तेवढ्या अरे काकींना मी ओळखतो, काकींची एवढी हात नाही आहे.
अरे काकी, अरे काकीच आहे तर.
तुला काय
हिरवा साडी काय झालं? हिरवा साडी काय हिरवा साडी
अरे हा काकी जाईल.
हा बघा, ह्याला मान घरातली माणसं ओळखत नाही आहेत म्हटल्यावर काय करायचं
अगं लांब नाही जास्त दिसतंय का?
आता? तर हा बघा किती मोबाईल बघतो, मोबाईल बघून बघून डोळे खराब झाले त्याचे
थांब बघ पटापट तसं नाही खोदायचं रे, ये ना साहित्य नसते असेच ओढायचे.
आणि थांब किती ते माझ्याकडे दाखव.
हा काढा तिथली. ओय किती पाहिजे आपल्याला माती तरी?
दे इकडे, दे दे बाबी.
भरपूर.
अर्ध पोतो, अर्ध पोतो
हम्म अर्ध पोत. अरे भिजून भरपूर खूप कमी होतं.
मग किती पाहिजे?
दोन नो माहीत नाही.
हा अर्ध पोतं पाच की तरी
अर्धा पोतच भरा.
हम्म चालेल, तेवढं तरी भरा.
मग बघायला.
अर्धा बसला रे दादा.
थांब दे देवा, तू खोदायचं काम कर जरा.
हाय
जरा थांब की.
इकडे येतो, इथं पकड. वाट लागली माझी.
दमला
नाही जमली नाही, लय दमली.
दमला
तू पण देवा
देवा नाही ना पडत रे बा.
काकी असं करा असं.
देवा तू नको खोदू, जरा खोदू दे
या असं करायचं.
<laughs> हा धरा.
तो पटपट आणि अंगात असं नको खोदू.
काढलंस का?
काय <laughs> असू द्या.
पटापट
हा बघा कसा पटपट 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 खोदतोय.
अरे जय असल्या मातीनं चिरा जांभडी मातीनं बघत
हा आ नाही, दोन तीन दिवसासाठीच पाहिजे. की एक दोन दिवस टिकलं तरी पास झाले की. एवढं बी आपल्याला कोणी सांगितलं की द- दहा पाच दहा अकरा एक दिवस दिवस ठेवले.
आणि लय डबर पाडू नका. इकडलीच घ्या, इकडली अजिबात बदलाय आली का नाही खाली.
आ!
ॲक्च्युली आहे ना, ह्या आज्यात खूप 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 म्हणजे खूप चिडचिड करतात.
ते केलास ना, ते केलास ना भाग, ते भाग केलास ना.
माझी आजी आहे ती इतकी चिडचिड करते ना, असं वाटतं काय तर घालावं डोक्यात. बट फॉ अनफॉर्च्युनेटली मी घालू शकत नाही, काय काय बोलू शकत नाही.
ती विसरू नको. श्रेया
काय झालं?
भरू दे की पोरं.
बस दम लागला काय?
दम लागला, झोप लागला.
बस अरे भरू दे की. अरे तिकडं सारतोय तर ते.
एवढा दम लागला वे? हा,
चला भेटू तुम्हाला दोन मिनिटात मातीवर अं, भरल्यानंतर.
ओके. हाय फ्रेंड्स, सो आपल्या टीममध्ये आहे ना अजून एक मेंबर आला आहे. सो तुम्हाला दिसतोय का? सी बघा, आम्हाला येतोय.
ती आ गई, ती ती आ गई.
हा बघा कसं येतोय. सॉरी, मला खूप हसा येतोय. सी तो इथे आहे, यायला लागलं परत चष्मेश.
काय ते?
तुषार नाव आहे त्याचं, तुषार. सो तो येतोय, आला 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 आला, लवकर आला.
परत यायला राहायचं म्हणून परत एकदम भारी
ठीक आहे, तर मी तुमच्या त्याच्या इथे जाते.
लावलं त्यांना उचलायला लाव.
तुषार दादा, नाव काय?
तुषार सचिन पवार. कशाला व्हिडिओ करते का?
हा बघा, याला ॲक्च्युली व्हिडिओ करायला वगैरे आवडत नाही. सो हा माझा जयेश दादा आणि हा तो तुषार दादा.
ती ये आ गई हमारी. या खायला,
हा बघा, हा बघा, सी सी तुम्हाला काय खायला बोलवतो सी.
मी मग ते तुम्हाला हुडाकते या.
या खायला. नाही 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 नाही, सॉरी सॉरी, माझी ते.
हां,
जे झालंच खावा.
सी आता एवढा एवढा तशी भरून झालाय
चला, अर्ध पोत तर झालं. अहो बा झालं.
चालत चालत त्याला का पळत पळत आले तुम्ही?
आ
चला
चालत चालत आले का पळत पळत आले?
काय ए थांब ह्यो.
चालत आलो. हां, सी आता बघा, बा
केवढं खाली आलाय तुम्ही?
बास बास, मला नाही उचलायचंय.
उचलत नाहीये. हम्म
साडी पहिलवाला उचल.
ट्राय कर के उचल उचल.
<laughs> सॉरी.
अगं आमच्या ग्रुप मधला पहिलवान.
<laughs>
अरे
खूप अतिशय हसा येत आहे मला ॲक्च्युली.
ए, तसं नको, फाटल पोतं.
सो
व्हिडिओ टाकते वाटतं युट्यूबला.
हा. आणि मित्रांनो, सबस्क्राईब सोबत लाईफ आपलं इंस्टाग्रामच्या ह्याला जाऊन फॉलो करा.
तू कशाला बसला तू तर.
विसरलो सांगायचं टाकलं.
तू सगळंच विसरतो, काय लक्षात असतं का नाही तुझ्या?
काय नसतं, सॉरी दीदी, सॉरी.
ह्याचा नाही ते आठ लाईक, ती पण दुसऱ्याच फोन घेऊन गेली ती.
हां,
मी आलो आणि झालं.
ए चलो मला घे.
एवढीशी माती पुरते आम्ही असली तीन चार पुती आणली होती.
फास्ट. आता मी पुढे पुढे जातो ह्याच्यापेक्षा. सी आमचा ट्रॅक्टर, ट्रॅक्टर बघा आमचा ट्रॅक्टर.
आणि आम्ही असली पुरणार आहे आपल्याला.
दे दे सी, विदाऊट पेट्रोलचा ट्रॅक्टर हा ना दादा?
आम्ही साईक, आम्ही शेतकरी शेतकरी.
घरावर गेलो, नको नको नको.
ट्रॅक्टर उचल, ट्रॅक्टर उचल दाखव रे.
सी आता मी पुढे जातोय. सी ट्रॅक्टरचा सायकल पलटी झाली.
सर.
अरे कॅमेऱ्याच्या तोंडात लावू नको रे बोट.
हा तुम्ही बघताय ना, हा पोरगा खूप मेंटल आहे.
मित्रांनो, या असली असल्या मग ग्रुप मध्ये काय होणार
ही बघा टावेल घेऊनच बसल्या.
नाही, मला नाही दाखवायचं.
थांब, थांब, थांब.
आता परत ट्रॅक्टर उचलणार
तिचा नाही दाखवायचं.
व्हिडिओ टाकू नकोस बरं काही, टाकू नकोस असलं.
आहे. अरे माझा पाय मोडला आहे.
तू कट केलाय ना? कट केला ना?
नाही कट.
हे ट्रॅक्टर उचलणार.
अरे बापरे. सो आता ट्रॅक्टरवर सामान परत लोड केलेला आहे. हळू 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 हळू. हे बघा बघा, सी आत्ताशी ऊन गेलं, एकदम मस्त वातावरण झालंय. हे बघा परत एकदा पडलं.
ऊस दाबलाय का तुम्ही?
हा
ऊस दाबलाय का?
तुम्हाला वाटेल की मोठा ब्लॉग होता, असं
हम्म, हम्म.
पडला होता
काही नाही. ही सगळी
ती तर काय तर पुरत मेंढ वाट
हम्म. तू ह्याच्यागतच ह्याच्यागतच गाईस, ह्याच्यागतच.
आपण कसं असते कमेंट बॉक्स काय कमेंट बॉक्स सांगा कसं असते
येड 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 येड
मेंढ वाट
पण.
येड गेलेली केस, गॉन केस.
आता मी ट्रॅक्टर गेला त्याला लावत
येस सी. <laughs> सो आता चला फास्ट. सी हा बघा कसं चाललाय पळत वो.
मेंढ वाट.
सो आता आपण डायरेक्ट स्पॉटवर भेटूया. We will see. Bye. आता आमच्या पहिलवानाने घेतलंय हड्डी पहिलवान. सी अरे दादा नाही येत. हा बघ हा बघ हा बघ कसं करतोय कसं करतोय. सी दादा तुला फेस दाखव जरा.
कसं दाखवायचंय?
अरे कर बाबा, आता केलंस तसं कर की, आता केलंस तसं कसं पेन
काय
सी बघा आता वर जाऊन भेटूया. सी
या!
बघा कसं झालं. सी आता आम्ही वर आलोय. आता हे आता भिजवत टाकायची I think so. हे बघा हे बघा अगं.
ठेवायचं दमलं बास बास बास.
सगळं वजन त्याला दिलं.
हा, कसं ही बघा सायकल चालवायला असते ते आम्ही डोक्यावर घेतो.
अरे मग चप्पल मग
चला भेटू तुम्हाला सायकल. चला चला टाका रे. तू व्हिडिओ कर, व्हिडिओ कर जरा. ढेकळं फोडून, ढेकळं फोडून टाका रे, ढेकळं फोडून टाका.
नाही अशीच टाकायची.
हा, टाका ना, टाका सगळी.
हम्म. आता इकडे ई उडले.
अरे देणार रे बाबा.
आणि घाण काढा रे बाजूला, घाण काढा, काढा बाजूला सगळी घाण. हा, ते अरे वरनं कशाला टाकते?
ए हे हे
लय झाली अशी आता आपल्या आपल्या पद्धती टाकते.
हं.
धरा रे.
दादा
अगं यार, अ भाई, अ, थांबा रे.
थांबा थांबा.
यस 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 यस. हा गेली गेली गेली.
ही आपली पद्धत.
I I I.
आता केवढं अगं बाई. सी आता कसं होतंय.
घालतोस का?
घाल.
खूप माती आहे भाई, खूप माती आहे. किती आहे बघायचे का?
आपट्याच खाशील मग.
एवढी बाटली आहे. बाटली दाखव का, एवढी बाटली आणि अख्खीची अख्खी काटोकाट भरलेली आहे. मग तुम्ही अंदाज लावा माती केवढी आहे.
बसा कोणतरी आंघोळ.
त्याला आहे ना आत दाबून ठेवायची आणि ही माती जाणार दोन दिवसासाठी. तर आपण जाणार दुसऱ्या कामासाठी.
ह्याच्यावर झाकून ठेवायला लागेल काहीतरी.
पाण्याला वाटतं बरं झालं पाणी टाइमवर आलं.
मग अरे मम्मीला सांग पाणी आलं. आता हे झाकून ठेवायची. बापरे बापरे, उठत नाही, उचलत. हा धर.
उठत नाही.
अरे बाबा, कपडे घाण करू नकोस. कपडे घाल कपडे घाण करू नकोस.
थांबे.
नाही इकडं, आ, नाही इकडं, नाही इकडं.
शी शी शी, उचललं आता, उचलतं
लयच पाणी आहे.
एवढं पाणी तर घालायचं नव्हतं पाहिजे.
सगळ्यांना सगळ्या.
मला एकट्याला उचला ना यांना, मग काय उचलते? अरे बाबा उचल.
हे बघा हे बघा बघा, मी मदत केली पण मला काहीच झालं नाही.
त्यात खड आहे ना, खड काढायला पाहिजे.
आता आपण आणायला जाणार I think so दगड किल्ल्याच्या बाजून लावायला.
ही किती दिवसासाठी तुम्ही माती बघू शकता, ही दोन दिवसानंतरच. काय इकडे फिरवा. आता आम्ही होणार हुडाकणार किल्ल्याला दगड. हे इम्पॉर्टंट असते. आम्ही काय करणार, एवढा हाईटला किल्ला जाणार आहे. एवढा हाईटला किल्ला असल्यामुळं ते बघा हसायला लागलं. हे चुकीचं आहे बाबा मित्रांनो, असली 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 नसावं, सांगलं का? त्यामुळे दगड आणणार आहे, दगडाचा किल्ला,
आणि असली पण गापटी नसावी.
<laughs>
प्रत्येक किल्ल्याला कधी मग किल्ला कधी करायची असली व्हिडिओ करत बस.
दगड आहे ना, दगड करणार आहे, दगड आणा भेटूया. चला.
हा बघा आपला लहान मुलगा.
काय दगड उचलणार का
नाही, हा आपला लहान मुलगा आहे.
डँग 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 डँग.
तुमच्या कुणी झाला सायकल येऊन दगड पडला काय पाय
बघा ना केवढा मोठा दगड सायकलीवरनं कोण आहे
ए भाई, ओ भाई, थांब थांब,
मेला.
मग काय तर.
ए थांब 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 बाबा, थांब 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 थांब, सोडा सोडा सोडा, थांब थांब ना, बसू नको.
पाय पडला तो मेला.
हा बघा.
त्याला नीट चालवाय सांगायला तिथे सोडून पोतो सोडल्या.
दुसरा घ्या, दुसरा काढा बाबा.
सो आता आता बघूया तर काय होतंय. चला एक एक न्यायचं.
उगाच सायकल कशाला सांगायची तुम्हाला?
आणि मित्रांनो ही तुम्ही ट्राय करायला बघू नका, ही सगळी अडचण असली आणि तसल्या जाऊ नका.
फक्त मी सांगणार आहे, मी फक्त नाही करणार आहे, म्हणून सांगणार, मी काय करणार नाही.
की हा बघा.
हा बघा बघा, कामाला काम माणसाला आवडत नाही.
अरे
सी, मी पण काम नाही करत आहे गाईज, बट मी
अरे
आता करा.
खूप मोठं काम करते, ते म्हणजे व्हिडिओ काढायचं.
अरे तो हातात जरी मोठा घेऊन येतो ना.
हातात घेऊन जायचं आहे मोठा.
सी सी आमचं मंद देव काय करतोय, कुठे गेला? ए देव, देव चल जा, ठेव टाक ठेवून.
जा, चल, मोठा घेऊन आला.
अरे छोटा घ्या.
आरू काय अवस्था केली, अवस्था काय केली?
अरे बाबा करा नको का डोंगर दाखवा नको, छोटा जरी एवढं डोंगर करणार तर त्याला मापत मग मध्ये बोलू ना जरा, एक साईडला दोन साईडला ठेवा लेकरं.
मग दोन दोन दगड तिथे ठेवायला एवढा मोठा दगड पाहिजे. फक्त शिवाजी महाराजांनी मोठा पाहिजे.
सी बघा की,
आणि असलं काय ट्राय करू नका एवढं करा मित्रांनो, प्लीज एवढं काय ट्राय करू नका. सात बसते इंच बीस असते तसं जाऊ नका. ही जरा खुल्या गेली त्यामध्ये गेली
अरे लय बेंड, लय बेंड.
आणि या याच्यामुळेच ते गेलेत. हाच बोला इथलं घेऊया आपण. सी बाई, हा काय प्रकार?
बाई. एक शेवटी शेत खजल.
ए ए शिवाजी महाराजांनी एक चांगला दगड पाहिजे.
ए ही घ्या ना बाबा, तुम्ही दगड घ्या.
नको रे, दगड.
कॅमेरामॅन हमारे पास फोकस करो, कैमरामैन हमारे पास फोकस
ए इथं बघ तुझं. ए
हा
करो. सब चालेल.
ए
गाड़ी वाले आया चला, गाड़ी वाले आया घर से दगड़े निकाल.
बघा काय फनी. घर से नहीं बाहर से दगड़े निकालना है, घर में थोड़ी है.
चलो
चलो let's go, bye.
आता दगड लावायला चालू होणार, दगड लावायची. तर आता आणायला लागली दगड. ठेवा रे, हळूहळू आणा, हळूहळू आणा.
मी या कन्स्ट्रक्शनचा मालक आहे.
हां, सी आत्ताशी एवढीच दगडं आणली आहेत आम्ही.
अबे पाया टाकू नका एवढं करा उपकार माझ्यावर, उपकार लय होते माझ्या पाया टाकू नका.
सॉरी, सी एवढी दगडं आणलेत, उचलत तर कोणालाच काही नाही आहेत.
ही बघा बारकी पोरं कशी काम करते आमची.
आणि मी नुसती जस्ट बसली आहे.
बसले नाही बघा तसं म्हणजे व्हिडिओ करते ना, तर हिला बी कामाला लावले.
हम्म.
अरे लय मोठा आकार केला त्याचा रे.
एवढं ताजी ते असणारच आहे.
आबे थांबा रे थांबा.
ताजी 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 <laughs> मजा.
आणि
मागल्या ब्लॉग मध्ये का की व्हिडिओ असं झाला
हो कराडातला
बघितलं तुम्ही व्हिडिओ? हा आता व्हिडिओ म्हणून तर तिला दिलं ना, म्हणजे तिथं तिथे
उभा धर की ते तिकडं उभा कर की पोरांना ते तिकडं उभा.
कुठला
लहान मुलांकडून ना बघा शेंगा मागतोय. हा
कोण आहे रे? कोण म्हणतो सांगा.
हा हा बघा, हाचा सगळा, हा बघा, हा बघ असं नाटक करतं जसं काय नथिंग is happened.
आणि पोरगा बघा किल्ला करते त्या वाटलीस ती मला लिहायला दिले, ती केला असतं तर काय झालं असतं?
बघा की तर स्वतःचा अभ्यास दुसऱ्यांना लिहायला देत.
बोला रे मित्रांनो, तुम्हाला सांगू का, सकाळी आ, थांब रे थांब रे, थांब. सकाळी अकरा वाजे म्हणजे त्यांना सांगितलेलं, अ- अकरा ते चार वाजेपर्यंत अभ्यासाला बसा म्हणलेलं. किती वाजले आता? किती वाजले रे? चार साडेचार पाच वाजले असेल.
कोण म्हणलं पाच वाजले?
चार वाजता या म्हणलेलं. अभ्यास ह्यानं किती कितीला केलाय चालू? दोन ला केलाय.
मी सकाळपासून बसलोय, सात वाजल्यापासून उठल्यापासून.
बघा हा किती अभ्यास करतो. आमच्या इथला एकमेव सगळ्यात अभ्यास करणारा हा आहे मुलगा आहे.
मी मी
मी हा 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 जास्त मोबाईल बघणारा मुलगा आहे आणि मी मीडियम मोबाईल नाही बघत जास्त, अभ्यास पण जरासा करते, मीडियम, जास्त नाही.
अरे काय करणार?
हाय फ्रेंड्स, आता मी आणि तुषार दादा आहे ना निघालोय.
आहे मी पण आहे.
हा बघा आरू पण आली. आम्ही तिघे जण निघालोय.
पेरू बघूया इथे जरा वाईट
पेरू नाही आहेत, विटा शोधायला खूप अडचण आहे.
अजून पिकलंच नाही ते कापायला.
See literally it is so horrible, खूप हॉरिबल आहे. बघा दोघं मागं जण आहेत आणि जयेशदादाने ह्या वेळेसची व्हिडिओ काढायची रिस्पॉन्सिबिलिटी मला दिली आहे, सो थोडासा फायदा. तर इथे मला विटा कुठेच दिसत नाही. तुला दिसतात?
नाही या कोणीच
हां, तिथे साप असतील.
हे कसलं आहे गं? कोण राहत होतं पहिलं?
हां प्रकाश, अरे प्रकाश दादा काय पक्या पक्या.
पहिलं कोण राहत होतं? कोण प्रकाश?
सो सी इथे कुठेहीच मला विटा दिसलेल्या नाही आहेत.
नाही.
हा घाबरवत आहे आम्हाला मला. सो इथे दगड आहेत.
ओ my God, काय केलं किल्ल्याचं केलं काय?
नाही काय माहीत.
वीट एक वीट नाही, भरपूर विटा पाहिजेत. सो चला आता आहेत ना सी.
खाली येते असं जरा.
हां, इथे थोड्याफार आहेत विटा. Let's go.
पाऊस आला.
जर पावसाला पळा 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 पळा.
चला इथे तुझ्या घराच्या आत बघू बघू.
नको दादा, काय निघलं ना. सी आहे बघा, या दादाला या घराच्या जायचं. खूप हॉरिबल घर आहे, खूप वर्ष झालं बंद आहे ते. सो
काय बोलू की हो.
बघा, याची आई बोलवते. सो आता मी पण पळत पळत चालले. खूप काम आहेत मला पण, व्हिडिओ काढायचा आहे. ओके, हो सी आता पाऊस थोडासा येतोय, दगड न्यायला लागलेत. आणि हे बघा, हे पण नेते दगड, ह्याला उचलतोय का तरी. Let's see. मी पण एक छोटासा दगड नेते. हे दे रे मला पण एक छोटासा दे, छोटासा दे, छोटासा.
मोठा या.
तेवढा व्हिडिओ काढत काढत काहीतरी. सी मी बघा केवढासा दगड घेतलाय की. चलो बाय बाय. इथला खूप झाला, ज्या खूप जमा केली दगड. आता निघालो आम्ही पुढे. मागाशी आपण आलेलो जिथे विटा शोधायला. ओ तुषार जयेश आता बोलवतोय. हा आलाय आलाय. आता याचं काय, let's see. का तुषार दा फेस इतका फनी आहे ना, मदर टेरेसागत दिसतोय हा. सी आता हा आमचा जयेश.
नमस्कार मित्रांनो, काल जरा चार्जिंग संपलं. चार्जिंग संपलं असल्यामुळे मी व्हिडिओ मध्येच कट झाला आणि व्हिडिओ बी त्यामुळं मोठा बी झाला ना. आता विल किल्ल्याचा जरा माती आणून आम्ही टाकलेलं आहे तुम्ही ते. आणि आज माझं म्हणजे काय म्हणजे त्याला रिचार्ज बी संपणार आहे, त्यामुळे मी आहे ना केला म्हणजे कट व्हिडिओ कट केला. उद्याच्या व्हिडिओ दाखवायला म्हणलो. आणि माझा हे पाय बी पाय बी पाक हिस्से लागला ह्यो, म्हणजे हे झालं लचाकला. मग आता मुरगाळा काढून आलो. त्याच्यानंतर बघा मग बघू उद्याच्या ब्लॉगमध्ये बघू. उद्याचा नाही येणार आता, दोन तीन दिवसानंतरच येईन हे ब्लॉग दुसरा. आता हे ब्लॉग अपलोड टाकतो आणि हे करतो. चला bye bye, tata, see you, good bye. आणि मी सांगितलं मातीत कसं भिजवत तसं भिजवा. आणि आता तो पण दुसऱ्या स्टेपमध्ये तीच ट्राय करणार आहे की ते भिजले का नाही. हा लक्षात. दुसऱ्या व्हिडिओमध्ये आजच्या दोन व्हिडिओ झालं ना, तर आता आम्ही तीच ट्राय करणार आहे, भिजलं का नाही. ह्याच्यात अजून भरपूर स्टेप आहे ते. दोन दिवस पाण्यात भिजवायला लागते ते, त्यानंतर क कपड्यात परत सुक कपड्यात भिजवायचं, परत ते कपड्यात टाकायचं, परत ते कपडा वर लटकवायचा आणि मग मग करूया ह्या आज आजच्या व्हिडिओला एंड. आणि चला bye bye, tata, see you, good bye. Good bye नाही, बाय बाय, चला.